नमस्कार मित्रांनो, तुम्ही पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही सरकारी परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. मी तुम्हाला आज एक जबरदस्त प्लॅटफॉर्मची ओळख करून देणार आहे. त्यामुळे तुमची आणखीन तयारी जास्त होईल व एकदम परफेक्ट तयारी तुमची या ठिकाणी होणार आहे. कारण मित्रांनो, तयारी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं पार्ट म्हणजे चालू घडामोडी आणि दररोज आपण न्यूजपेपर वाचून किंवा त्यामधून प्रत्येक प्रश्न आपण त्या ठिकाणी कलेक्ट नाही करू शकत. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक प्रोग्राम सुरू केलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला दररोज चालू घडामोडीचे 20 प्रश्न भेटतील. तुम्ही रोज 20 महत्त्वाचे करंट अफेअर्सचे प्रश्न मिळवू शकता, जे पूर्णपणे परीक्षेच्या दृष्टिकोनातून तयार केलेले आहेत. हे तुम्हाला परीक्षेसाठी पूर्ण तयारी करण्यात मदत करतील. मित्रांनो, हे 20 प्रश्न मिळवणे तुम्हाला तुमच्या तयारीला एक दिशादर्शक देईल. हे प्रश्न तुम्हाला केवळ करंट अफेअर्सना लक्षात केंद्र करण्याला मदत करणार नाहीत, तर ते तुमची पद्धतशीर तयारी देखील वाढवतील. आणि हो, याचे सर्वात चांगलं म्हणजे याची फी फक्त आम्ही 25 रुपये ठेवलेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला दररोज 20 प्रश्न चालू घडामोडीचे भेटतील. ते तुम्ही प्रत्येक प्रश्न लिहून घ्यायचा, नोट डाऊन करायचं, त्याबद्दल सविस्तर माहितीसुद्धा आपल्या या प्रोग्राममध्ये तुम्हाला पाहायला भेटेल आणि तुम्हाला परवडेल या स्वरूपातच ठेवलेली आहे. फक्त तुमचा एक दिवसाचा नाश्ता या ठिकाणी तेवढी फीस आपण ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला याचा फायदा व्हावा, सगळ्यांना त्यांचे करंट अफेअर्सचे मार्क कुठेही एकही मार्क जाऊ द्यायचा नाही, हे आमचा हेतू आहे. त्यामुळे मित्रांनो, लगेच तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, त्या ठिकाणी ते जॉईन करा किंवा तुमच्या मनात काही डाऊट असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. असं नाही की तुम्ही जॉईन केलं मगच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊ. बिंदास तुम्ही कोणताही डाऊट घेऊन या. तुम्हाला काही तयारी करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर ते सुद्धा आपण सॉल्व करून देऊ. फक्त तुम्ही त्या ठिकाणी पैसे भरा किंवा जॉईन करा मगच तुम्हाला आम्ही चांगला रिस्पॉन्स देऊ असं काहीही नाही. तुम्हाला भरती करत असताना किंवा इतर सरळ सेवाची तयारी करत असताना काहीही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही त्या व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या डाऊटचं, तुमच्या प्रश्नाचं सॉल्युशन नक्की भेटेल. व मित्रांनो, जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनात काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगू शकता. कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.